डिझेल गाडी देतोय मोबिलो फक्त 4,90,000.
फर्स्ट ओनर गाडी आहे, 55 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे.
अच्छा,
गाडीची प्राइस की जे पण माझे किलोमीटर असतात ते जेन्युनच असतात.
बरोबर, लेटेस्ट आहे म्हणजे.
2018ची गाडी आहे ही, फर्स्ट ओनर गाडी आहे गाडी.
चला, कमी किमतीमध्ये ऑटोमॅटिक पाहिजे, होंडा अमेज आहे, 13ची गाडी, 3,70,000. सेलेरो गाडी आहे, VXI pure petrol,
ही पण गाडी 460च्या रेंजमध्ये कस्टमरसाठी ऑल पॅकेज येऊन जाईल.
3.25 लाखात सेलेरो गाडी, 15ची गाडी आहे प्युअर.
प्राइसिंग 375 आहे. गाडी 3.5च्या रेंजमध्ये ही पण येईल.
नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्व? माझं नाव जयदीप जाधव. तर मित्रांनो, आज आपण तुमच्या सर्वांच्या आवडत्या ठिकाणी आलोय, ज्याचं नाव आहे ट्रेंड्स कार वाशीमध्ये आज आपण शूट करतोय आणि स्टॉक बघू शकता, एकापेक्षा एक स्टॉक आज आपण इथे आणलेला आहे, खास करून अक्षय तृतीया निमित्त. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. ट्रेंड्स कारचे आपले मालक आहेत राजेश सर. सर, कसे आहेत सर तुम्ही?
जयदीप भाऊ एकदम फर्स्ट क्लास साहेब, तुम्ही सांगा कसे आहात तुम्ही?
एकदम मजेत आहे सर, भरपूर दिवस झाले.
बऱ्याच दिवसांनी तुम्ही आले साहेब इकडे. हो, आणि सर्वात पहिला तर आपला सर्व व्ह्युअर्सना सर महाराष्ट्र डेच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. आपला लेबर डे आहे सर महाराष्ट्राचा 1 मे, आणि पुढे आपला नवीन आपला जे सण आहे अक्षय तृतीयेचं आगमन होणार आहे, तर त्या हिशोबाने आपण आज आलो आहोत ट्रेंड्स कारला.
धन्यवाद धन्यवाद. बरोबर, बरोबर, एक्झॅक्टली,
सर्व गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहे. तर आमचे जे मॅनेजर आहे कीर्ती मॅडम, ते तुम्हाला सगळ्या गाड्यांचे डिटेल देणार आज व्हिडिओमध्ये. आपली नेहमीप्रमाणे जयदीप भाऊ म्हणजे पहिली इंटेन्शन आहे, आपला इच्छा असते की ज्यांनी टू व्हीलर घ्यायची इच्छा असेल त्यांना आपला हे असतं की आपण त्यांना फोर व्हीलर देऊ.
बरोबर, एक्झॅक्टली.
तर आपल्या त्या बजेटमध्ये पण आपल्याकडे आज या व्हिडिओमध्ये बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहे. CNGमध्ये ऑप्शन्स अवेलेबल आहे आणि डिझेलमध्ये पण अवेलेबिलिटी आहे. तर आपल्या व्हिडिओला नक्कीच तुमचा प्रेम पाहिजे.
चला
व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओमध्ये बनत राहा.
मित्रांनो, ट्रेंड्स कारमधून सगळ्यांच्या आवडते आपल्या रिलेशनशिप मॅनेजर आहेत कीर्ती जाधव मॅडम. मॅडम, कसे आहेत तुम्ही?
नमस्कार, मस्त मजेत. तुम्ही?
एकदम मजेत आहे, एकदम मजेत मॅडम. तर आता हे महाराष्ट्र दिन आहे, उन्हाळा सुरू होतोय, लोकांना गावी जायचंय, काय असेल मग?
हो, आहेत बऱ्याच ऑफर्स पण आहेत, गाड्या पण आहेत. म्हणजे ज्यांना टू व्हीलरची इच्छा असेल त्या बजेटमध्ये फोर व्हीलर माझ्याकडे अवेलेबल आहेत कस्टमर्ससाठी.
ओके, चला आपण जास्त वेळ नाही घालवतो, i20 पासून सुरू करूया. काय माहिती आहे मॅडम?
i20 2014ची फर्स्ट ओनर गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे आणि गाडीची प्राइसिंग तशी बघायला गेलं तर 465 आहे.
अच्छा,
तशी पण नेहमीप्रमाणे निगोशिएबल असतीलच जयदीप सरांचे कस्टमरसाठी.
ओके. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही ट्रान्सफर करून देणार, इन्शुरन्स करून देणार?
ट्रान्सफर सगळं, इन्शुरन्स, PUC जे पण कस्टमरसाठी पेपर्स लागतील ते सगळं मी करून देणार कस्टमर्सना.
ओके, चला, पॅकेज किंमत आहे, घेऊन जावा 4,65,000, 2014ची i20 आणि मॅग्ना व्हॅरंट आहे पेट्रोलमध्ये.
हो, 14ची बरोबर.
सियाज आहे मारुतीची.
सियाज आहे नेक्स्ट गाडी. बघायला गेलं तर गाडीची कंडिशन पण तुम्ही बघू शकता. 2014ची आहे, 82 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे, पेट्रोल गाडी आहे.
ओके, अच्छा,
गाडीची प्राइस अशी 5.15 आहे. 5 लाखाच्या रेंजमध्ये ही पण गाडी कस्टमरसाठी येईल. फर्स्ट ओनर गाडी आहे ही,
चला, ही सुद्धा गाडी 14ची घेऊन जावा.
ZXI variant.
4,99,000त घेऊन जावा सियाज. ZXI top end model आहे, पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये. इटिओस.
इटिओस, नेक्स्ट गाडी इटिओस आहे. 2011ची गाडी आहे ही माझी. फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीची प्राइस अशी 325 आहे. कस्टमरसाठी 320च्या रेंजमध्ये गाडी ही येते. फर्स्ट ओनर गाडी, पेट्रोल.
चला चला, पेट्रोलमध्ये गाडी आहे, 2011ची, 3,20,000त किंमत आहे. Toyota Etios, value for money गाडी बोलतो आपण, म्हणजे कमी किमतीमध्ये तुम्हाला एक मोठी गाडी मिळून जाते. चला मॅडम, पोलो GT गाडी आहे.
ही जस्ट आली गाडी माझ्याकडे, आत्ताच आलेली आहे.
ओके,
वोल्क्सवॅगन पोलोची आहे. 2013ची गाडी आहे ही.
बरोबर.
फर्स्ट ओनर गाडी आहे. GT auto गाडी आहे, ऑटोमॅटिक गाडी आहे.
अच्छा, ऑटोमॅटिक आहे, पोलो GT ऑटोमॅटिकमध्ये.
हो, ऑटोमॅटिक गाडी आहे.
अच्छा.
गाडीची प्राइसिंग तर तशी 450 आहे. कस्टमरसाठी 435, 40च्या रेंजमध्ये मी क्लोज करेन, ऑल पॅकेज.
चला, पॅकेजमध्ये गाडीची किंमत आहे 4,30,000. पोलो GT ऑटोमॅटिकमध्ये 13ची गाडी आहे. चला, पुढे प्रीमियम हॅचबॅक गाडी उभी आहे आपल्याकडे, होंडा जॅज.
बरोबर, जॅझ गाडी आहे, 2016ची आहे.
अच्छा, ओके.
सेकंड ओनर गाडी आहे तशी ही. गाडीची प्राइसिंग तशी 425 आहे, पण गाडी येईल 4च्या रेंजमध्ये गाडी येऊन जाईल ही तुमच्यासाठी.
अच्छा, चला, 4 लाखात होंडा जॅज, 2016ची गाडी, पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे.
पेट्रोल.
पुढे आपल्याकडे 7 सीटर गाडी उभी आहे आपली मोबिलो होंडाची, काय माहिती आहे?
मोबिल होंडाची मोबिल आहे. 2015ची गाडी आहे. डिझेल गाडी आहे ही. फर्स्ट ओनर, हो, फर्स्ट, बरोबर, फर्स्ट ओनर गाडी आहे.
अच्छा, डिझेल आहे, म्हणजे मायलेज जास्त भेटेल.
46 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडीची आस्किंग तशी 515 आहे, पण 490, 99च्या रेंजमध्ये ही गाडी तुम्हाला येऊन जाईल.
ओके, चला, डिझेल गाडी देतोय मोबिलो फक्त 4,90,000त, 2015ची गाडी आहे. Swift Dzire madam.
Dzire आहे ही, 2012ची आहे ही डिझायर.
अच्छा,
हो, ही पण फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीची प्राइसिंग तर तशी 395 आस्किंग आहे. 370च्या रेंजमध्ये गाडी येऊन जाईल ही कस्टमर.
चला, 3,70,000त 2012ची पेट्रोल VXI Dzire गाडी आहे.
पेट्रोल गाडी, पेट्रोल.
चला, डिझायर नंतर त्याचा छोटा भाऊ स्विफ्ट आहे आपल्याकडे.
स्विफ्ट आहे. कस्टमरसाठी स्मॉल पण हव्या असतात, कस्टमरची रिक्वायरमेंट असते माझ्याकडे.
बरोबर, भरपूर लोक फोन पण करतात स्विफ्टसाठी
हो, फोन पण करतात मला. 2013ची आहे ही स्विफ्ट गाडी, VXI मध्ये, बरोबर.
VXI मध्ये.
फर्स्ट ओनर गाडी आहे. 55 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे.
अच्छा,
गाडीची प्राइसिंग तर तशी 4 लाख आहे. जयदीप सर जसे म्हटले तसे 375च्या रेंजमध्ये, 80च्या रेंजमध्ये गाडी येईल.
चला, 3,75,000 स्विफ्ट 2013ची गाडी असणार आहे. i20.
i20 पण आहे माझ्याकडे. अजून एक i20 होती, कस्टमरच्या रिक्वायरमेंट्स होत्या माझ्याकडे. आणखीन पण एक येणार आहे. 2012ची आहे ही.
अच्छा,
53 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे. माझे जे पण कस्टमर्सना रिक्वायरमेंट आहे की जे पण माझे किलोमीटर असतात ते जेन्युअनच असतात.
बरोबर.
फर्स्ट ओनर गाडी आहे ही पण. गाडीची प्राइसिंग तशी 3 लाख आहे, पण ही पण गाडी तुम्हाला 275, 80च्या रेंजमध्ये गाडी ही येऊन जाईल.
म्हणजे 2,75,000 2012ची i20 हे आणि मॅग्ना व्हॅरियंट आहे पेट्रोलमध्ये. पुढे अजून एक स्विफ्ट डिझायर मॅडम.
अजून एक स्विफ्ट डिझायर आहे. ही पण सेम 2012चीच आहे ही.
ओके, म्हणजे सेमच आहे ती पण ती.
हो, सेम आहे. ती फर्स्ट ओनर आहे, ही सेकंड ओनर आहे माझी गाडी.
ओके,
पण 390च्या रेंजमध्ये गाडीची प्राइसिंग आस्किंग आहे. ही पण तुम्हाला 375ला क्लोज येऊन जाईल.
चला चला, ही पण घेऊन जावा 3,75,000 12ची स्विफ्ट डिझायर VXI पेट्रोलमध्ये.
पेट्रोल गाडी, फर्स्ट ओनर.
Honda City madam.
Honda City, Honda सिटीच्या पण रिक्वायरमेंट्स होत्या कस्टमर्सच्या माझ्याकडे, म्हणून यावेळेस मी होंडा सिटी पण आणलेली आहे कस्टमरसाठी. 2015ची होंडा सिटी आहे ही, पेट्रोल गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, इन्शुरन्स पण व्हॅलिड आहे. गाडीची प्राइसिंग तर तशी 490 आहे. कस्टमरसाठी ही येईल तुम्हाला 375च्या रेंजमध्ये, 80च्या रेंजमध्ये येऊन जाईल.
चला, 3,75,000 होंडा सिटी घेऊन जावा, 2015ची गाडी आणि हे SVMT variant आहे, लक्षात ठेवा. चला, पुढे एक जबरदस्त गाडी आपल्याकडे उभी आहे, एस क्रॉस, आणि ती सुद्धा डिझेलमध्ये गाडी आहे.
डिझेलमध्ये गाडी आहे आणि गाडीचा कलरही बघू शकता, म्हणजे असं तो नेव्ही ब्लू टाईप असतो ना, त्या पद्धतीने आहे.
जबरदस्त गाडी आहे.
कस्टमरला कदाचित हो, टॉप एंड मॉडेल आहे.
आणि हे अल्फा आहे ना, टॉप एंड मॉडेल आहे,
कदाचित कस्टमरला इथे दिसत नसेल हा कलर, मग कस्टमर माझ्याकडे आले की मी बाहेर दाखवेन की आणखीन जबरदस्त दिसेल हा कलर.
पण बाहेर जबरदस्त दिसते. आणि BMWचा लुक दिलाय मॅडम आहे ना, BMW X1चा
हो, 2018ची गाडी आहे ही, फर्स्ट ओनर गाडी आहे.
लेटेस्ट आहे म्हणजे.
गाडीची प्राइसिंग तशी 875 आहे, पण जयदीप सरांसाठी 790च्या रेंजमध्ये गाडी ही क्लोजिंग येऊन जाणार.
चला, 2018ची एस क्रॉस घेऊन जावा फक्त 7,90,000. डिझेल स्मार्ट हायब्रिडमध्ये गाडी आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ 25चा मायलेज सुद्धा भेटेल आहे. गाडी आपल्याकडे वेल मेंटेन आहे, पाहिजे असेल तर तुम्ही लगेच कॉन्टॅक्ट करा. ही जी किंमत आहे अजून इथे निगोशिएबल होईल. वेल मेंटेन गाडी आहे, गाडीमध्ये काही खर्च नाही आहे. होंडा अमेज,
अमेज 2013ची ऑटोमॅटिक गाडी आहे ही पण.
अच्छा ऑटोमॅटिक आहे, ओके, खूपच छान.
हा, ही पण ऑटोमॅटिक आहे. पेट्रोल गाडी आहे, 48 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, सॉरी सेकंड ओनर गाडी आहे ही माझी.
ओके,
पण गाडीची प्राइसिंग तशी 365 आहे, ही पण 3.5च्या रेंजमध्ये कस्टमरला आहे.
चला, कमी किमतीमध्ये ऑटोमॅटिक पाहिजे, होंडा अमेज आहे, 13ची गाडी, 3.5 लाखच्या आतमध्ये घेऊन जावा. सेलेरो सर,
सिलेरिओ गाडी आहे. गाडी अशी आता तुम्हाला अशी दिसते, ऍक्च्युली गाडी आता जस्ट आल्यामुळे अशी, हिला आता अजून क्लिनिंग वगैरे व्हायचं आहे, पॉलिशिंग वगैरे गाडी होणार, म्हणजे गाडी कस्टमरला मी रेडी करून देणार.
बरोबर बरोबर, रेडी करून देणार, पॉलिश वगैरे करून देणार.
हो, गाडी 2017ची आहे ही.
अच्छा, 17ची आहे.
हो, 17ची आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे. गाडीची प्राइसिंग तशी 395 आहे, गाडी कस्टमरसाठी 370च्या रेंजमध्ये येऊन जाईल.
चला, 3,70,000 सेलेरो गाडी आहे, VXI pure पेट्रोलमध्ये, 17ची गाडी आहे ती. अजून एक स्विफ्ट डिझायर.
ही 2012ची Swift Dzire, first owner गाडी आहे.
okay,
ही पण गाडी रेडी व्हायची आहे कस्टमरसाठी.
बरोबर.
हा, फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी ही तुमच्यासाठी 375च्या रेंजमध्ये ही पण गाडी येऊन जाईल.
चला, ही सुद्धा गाडी घेऊन जावा 3,75,000, 2012ची स्विफ्ट डिझायर. म्हणजे 12 स्विफ्ट आपल्याकडे 3 आहेत टोटल, 2 फर्स्ट ओनर आहेत आणि एक सेकंड ओनर गाडी आहे.
12 3 आहेत.
ही गाडी सुद्धा आहे आपल्याकडे, पाहिजे असेल तर लगेच फोन करा.
ही आणखीन एक सिटी, हो मी म्हणाले ना आणखीन एक सिटी माझ्याकडे आहे व्हाईट कलरमध्ये.
होंडा सिटी व्हाईट कलर, बरोबर.
SVMT गाडीचं व्हेरियंट आहे, पेट्रोल गाडी आहे, 62 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीची प्राइसिंग तशी 475 आहे. ही पण गाडी 460च्या रेंजमध्ये कस्टमरसाठी ऑल पॅकेज येऊन जाईल, ट्रान्सफर कमिशन सगळं इन्क्लूड.
चला, 4,60,000 होंडा सिटी 2014ची गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये.
हुंडाय ॲक्सेंट आहे मॅडम.
एक्सेंट पण आहे माझ्याकडे कस्टमरसाठी. 2014चीच आहे ही पण गाडी एक्सेंट. ही पण फर्स्ट ओनर आहे, पेट्रोल गाडी आहे. गाडी बघू शकता तुम्ही, 40 किलोमीटर जेन्युन गाडी चाललेली आहे ही.
खूपच छान.
गाडीची प्राइसिंग तशी 445 आहे, ही पण 430च्या रेंजमध्ये कस्टमरला येईल.
चला, 4,30,000त ॲक्सेंट आहे, 14ची गाडी आहे. यात टॉप एंड मॉडेल आहे, मॅगव्हील्स वगैरे सर्व काही मिळेल तुम्हाला गाडीमध्ये.
सर्व लागलेलं आहे.
मारुती सियाज मॅडम.
सियाज गाडी आहे ती फर्स्ट आपण बघितली, ती पेट्रोल बघितली, ही डिझेल गाडी आहे.
अच्छा, ही डिझेल आहे. Very good madam.
हो, ही डिझेल आहे. बरोबर, फर्स्ट ओनर गाडी आहे, डिझेल, 75 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडीची कंडिशन फक्त ब्राऊनी असं टायटेनियम कलर असतो ना, त्या पद्धतीचा आहे.
Brown colour आहे, जबरदस्त गाडी आहे.
हा, गाडीची प्राइसिंग तशी 575 आहे, 550च्या रेंजमध्ये कस्टमरला ही पण ते डिझेल गाडी येईल.
चला, डिझेल गाडी घेऊन जावा. आणि ZD आहे, टॉप एंड मॉडेलमध्ये डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, 2015ची गाडी आहे, घेऊन जावा फक्त 5.5 लाखात, किंमत निगोशिएबल असेल.
15ची. हो,
चला मित्रांनो, पुढे आपल्याकडे ग्रँड i10 आहे. काय माहिती आहे मॅडम?
2014ची आहे, ऑटोमॅटिक गाडी आहे ही.
आता 14ची ऑटोमॅटिक आहे.
हो, ऑटोमॅटिक गाडी आहे.
ओके,
59 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे, पेट्रोल गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीची प्राइसिंग तशी 425 आहे, कस्टमरसाठी ही पण 4च्या रेंजमध्ये येऊन जाईल.
चला, 4 लाखाच्या आत घेऊन जावा. Grand i10 top end model अष्टामध्ये 14ची ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे.
हो,
सेलेरो व्हाईट कलर आता.
सिलेरिओ 2015ची आहे हा ही.
ओके.
15ची आहे, पेट्रोल गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, 39 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे माझी ही. आणि म्हणतात ना सिंगल हँड यूज आहे, तर 340 गाडीची प्राइस आहे.
अच्छा,
गाडी आस्किंग बघायला गेलं तर त्यात निगोशिएबल आणखीन होईलच. 325च्या रेंजमध्ये गाडी येऊन जाईल.
चला, फक्त 3.25 लाखात सेलेरो गाडी, 15ची गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये. स्विफ्ट डिझायर मॅडम,
डिझायर 2017ची आहे ही, नवीन न्यू शेपमध्ये, फर्स्ट ओनर गाडी आहे.
नवीन शेपमध्ये. ओके,
गाडीची प्राइसिंग तशी बघायला गेली ह्याची तर 675च्या रेंजमध्ये, ही पण गाडी तुम्हाला 6.25ला येऊन जाईल
चला, फक्त 6.25 लाखात नवीन डिझायर देतो तुम्हाला, ZXI top end model new शेपमध्ये, 2017ची गाडी आहे, ऑगस्ट महिन्यातली गाडी असणार आहे.
न्यू शेपमध्ये. हो,
पुढे आपल्याकडे ग्रँड i10 अजून एक.
2014ची ही मॅन्युअल, फर्स्ट ओनर गाडी, हो, मॅन्युअल, सिंगल हँड यूज गाडी.
अच्छा, ही मॅन्युअल आहे.
गाडीची प्राइसिंग 375 आहे.
ओके.
गाडी 3.5च्या रेंजमध्ये ही पण येईल तुम्हाला.
चला, ही घेऊन जावा, 14ची गाडी 3.5 लाखात. आधीची ग्रँड होती ती ऑटोमॅटिक होती, ही मॅन्युअल आहे. होंडा ब्रिओ आहे मॅडम, डॉक्टरची गाडी दिसते म्हणजे.
डॉक्टर, हा डॉक्टर यूज गाडी आहे, 2015ची गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे, 33 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे.
ओके. अच्छा.
ही पण गाडी फर्स्ट ओनर आहे, सिंगल हँड यूज आहे. 4 लाख रुपये गाडीची आस्किंग प्राइस आहे. ही पण तुम्हाला 375 80च्या रेंजमध्ये फुल पॅकेज गाडी येऊन जाईल.
चला, 3,75,000 घेऊन जावा. होंडा ब्रिओ 15ची गाडी आहे, डॉक्टर यूज गाडी आहे, म्हणजे वेल मेंटेन गाडी असणार आहे. अजून एक स्विफ्ट मॅडम.
हो, ही पण 2016ची आहे. ही पण गाडीची कंडिशन बघू शकता, 53 जेन्युन किलोमीटर गाडी चाललेली आहे.
अच्छा, 16ची गाडी. Okay.
VXI variant आहे गाडीचं, पेट्रोल गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. 45 म्हणजे 445 गाडीची आस्किंग प्राइस आहे. ही पण 430च्या रेंजमध्ये पॅकेज येईल कस्टमर्ससाठी.
चला, 4,30,000 स्विफ्ट 2016ची गाडी, प्युअर पेट्रोल VXI मध्ये.
VXI.
आता जयदीप, आपला जे स्टॉक आता आपण बघितला, याच्या व्यतिरिक्त पण आपल्याकडे दुसरे पण आणखीन स्टॉक्स अवेलेबल आहे.
बरोबर सर.
वॅगनार पेट्रोलमध्ये 2.25 लाखाच्या रेंजमध्ये एक 2012ची पेट्रोल VX available आहे.
अच्छा.
माझ्याकडे 2015ची CNG WagonR available आहे, 17ची पेट्रोल अवेलेबल आहे.
म्हणजे आपले जे खाली नंबर चालतात या नंबरला आपण कॉल करून या नंबरवरून आपण कॅटलॉग मागवू शकतात. 9820171771 आपला एक नंबर आहे आणि आपला एक दुसरा ऑफिसचा नंबर आहे ते 7977245789. या नंबरला कधी पण आपण कॉल करून आपला कॅटलॉग मागवू शकतात. आणि मी तर असंच सांगणार की म्हणजे या पर्सनली व्हिजिट करा, समोरासमोर गाडी बघा. तुम्हाला कुठलाही कोणी ॲडवायझर असेल, तुमचा कोण मेकॅनिकल असेल तर त्यांना घेऊन येऊ शकतात, त्यांना दाखवू शकतात, त्याच्यानंतर तुम्ही डिसिजन घेऊ शकतात. पॅन महाराष्ट्र आपल्याकडे लोनची सुविधा उपलब्ध आहे. फक्त तुमचा सिबिल स्कोर 700 प्लस असायला पाहिजे. तुमचा सिबिल स्कोर 700 प्लस आहे तर आपण तुम्हाला 85 to 90% म्हणजे 25,000 ते 40,000 रुपये डाऊन पेमेंट भरून आपण तुम्हाला गाडी प्रोव्हाइड करू शकतो. आणि सगळ्या गाड्या ज्या आज आपण व्हिडिओमध्ये बघितला, सगळ्या गाड्या ओरिजिनल, वेल मेंटेन आणि जेन्युन किलोमीटर आहे. नेहमीप्रमाणे जयदीप भाऊ कसा असतो की कमेंट सेक्शनमध्ये लोक एकच वस्तू टाकतात की प्राइजेस खूप जास्त आहे. तर माझा हीच क्लॅरिफिकेशन तुम्हाला द्यायचा म्हणणं आहे की प्राइजेस जर जे गाड्याची आहे तर ती गाड्या ओरिजिनल आहे, जेन्युन आहे, त्याचा किलोमीटर वगैरे जेन्युन आहे, म्हणूनच त्याची ती प्राइसिंग आहे. आम्ही पण आज मार्केटला गाडी विकायला ठेवली आहे, तर म्हणजे आपल्याला पण मार्केटची म्हणजे जनरल नॉलेज आहे. सिंगल ओनर गाडी असेल तर त्याची प्राइसिंग वेगळी असते, सेकंड ओनरची वेगळी असते, थर्ड ओनरची वेगळी असते.
वेगळी असते. आणि भरपूर व्हिडिओज मध्ये काय होतं की प्राइस भरपूर कमी सांगतात, पण त्याचं ओनर सांगत नाहीत.
त्याचं म्हणजे डेप्थ काय आहे ते कोणी म्हणजे क्लॅरिफिकेशन देत नाही.
कारण सेकंड आणि थर्ड सेकंड आणि थर्ड ओनरच्या गाड्या असतात.
म्हणजे तेच आमच्या आपल्या व्ह्युअरना एकच म्हणणं आहे की समोरासमोर तुम्ही या, एकदा समोरासमोर बघा आणि त्याच्यानंतर आपण डिसिजन घ्यावं कुठलाही गाडी बाय करायचा आधी. म्हणजे त्याच्यामध्ये खूप सारे म्हणजे लूपच असतात. तर आम्ही आमच्या इकडे कसं पूर्ण ट्रान्सपरन्सी आहे. जयदीप भाऊंना माहिती आहे, जयदीप भाऊ नेहमीप्रमाणे व्हिजिट करतात. आज पण जयदीप भाऊंना एक त्यांचे एक व्ह्युअरच भेटले इकडे, त्यांनी आपल्याकडे एक गाडी पण फायनल केली, यांच्या समोर झाला आता एक मीटिंग त्यांची. तर मी तर असंच म्हणणार आणि आपल्या व्हिडिओला तुम्ही एवढा प्रेम दिला, एवढा तुम्ही आमच्या व्हिडिओला बघितला, लाईक केला, सबस्क्राईब केला, आम्हाला खूप खूप धन्यवाद आहे तुमच्या की आमच्या व्हिडिओला तुम्ही एवढा प्रेम दिला. आणि टिल then आपण बाय बाय, टेक केअर, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.